Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. भारतीय भूतपूर्व सैनिक संघ पुणे जिल्हा यांच्या वतीने गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गदी मांडगोळकर सभागृह पेठ क्रमांक सव्वीस निगडी प्राधिकरण येथे आयोजित केलेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत वीर गौरव सेनानी सन्मान सोहळा अभूतपूर्व संपन्न झाला. या सोहळ्यासाठी सेवानिवृत्त ब्रिगेडियर इंदरमोहन सिंह, सेवानिवृत्त सार्जंट गोपाल वानखेडे, सेवानिवृत्त ब्रिगेडियर एच के दंडित, सेवानिवृत्त कर्नल व्ही व्ही वेसावीकर, माजी महापौर एस आर कुमार, माजी उपमहापौर शैलजा मोरे, माजी नगरसेविका शर्मिला बाबर, सलीम सिकलगार, अरुण थोरात, भारतीय भूतपूर्व सैनिक संघ पुणे जिल्हा अध्यक्ष यशवंत महाडिक, मानद सचिव दत्तात्रय कुलकर्णी, मानद कोषाध्यक्ष मारुती भारू भराटे, सोहळ्याचे मुख्य संयोजक ज्येष्ठांचा मानसपुत्र तसेच भाजपा पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष चंद्रकांत उर्फ बाळासाहेब शिंदे यांची व्यासपीठावर प्रामुख्याने उपस्थिती होती. दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन आणि सद्गुरू वामनराव पै यांच्या विश्व प्रार्थनेने सोहळ्याचा प्रारंभ करण्यात आला. वीरगौरव सेनानी सन्मान सोहळ्यात ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेल्या भारतीय सैन्यातील विविध अधिकाऱ्यांना सन्मानितही करण्यात आलं. त्यानंतर वीरनारी आणि ज्येष्ठ सैना सेनानींना सन्मानित करण्यात आलं. यावेळी इयत्ता दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रत्येकी एक हजार रुपये धनादेश शिष्यवृत्ती प्रदान करून त्यांचं कौतुकही यावेळी करण्यात आलं. सन्मानादरम्यान सभागृहातील उत्स्फूर्त देशभक्तीपर घोषणांनी चैतन्य निर्माण झालं होतं. त्यानंतर माजी सैनिक चंद्रकांत उर्फ बाळासाहेब शिंदे यांनी लिहिलेल्या अनावृत्त पत्राचा उत्कृष्ट अभिवाचनाने सर्व उपस्थित अंतर्मुख होऊन भारावून गेलं. सत्कार सोहळ्यानंतर मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. यशवंत महाडिक यांनी प्रास्ताविक केलं, तर भारतीय भूतपूर्व सैनिक पुणे जिल्हा यांच्या कार्यकर्त्यांनी संयोजनात मोठे सह सहकार्य केलं. अध्यक्ष मोरे यांनी सूत्रसंचलन केलं, तर राष्ट्रगीताने सोहळ्याचा समारंभ करण्यात आला, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.